नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरोदे, कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण नैसर्गिक पद्धतीने शेती करत असताना वेगवेगळ्या बाबींचा वापर करतो. त्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये जीवाणूंचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे, त्याबरोबर त्या ठिकाणी सेंद्रिय खतांचा, सेंद्रिय कर्बाचा आपल्या नैसर्गिक शेतीसाठी काय महत्त्व असते याविषयी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरवळीचे खते याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न. हिरवळीचे खते म्हणजे नेमकं काय हे आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. हिरवळीचे खते म्हणजे असे काही पिकं की ज्यांची आपण आपल्या जमिनीमध्ये लागवड करून किंवा इतर ठिकाणाहून कापून आणून ते आपल्या जमिनीवर एकसारखे पसरवून त्या ठिकाणी जमिनीमध्ये नांगरट करून मातीच्या खाली काढून त्यापासून चांगल्या पद्धतीचे खत तयार करू शकतो. अशा पिकांना आपण सर्वसाधारणपणे हिरवळीचे खते असे म्हणतो. काही पिकांचे आपण पूर्ण झाडांचा वापर करून हिरवळीचे खत तयार करू शकतो, तर काही ठिकाणी काही झाडांचा आपण त्या ठिकाणी त्यांची कोवळी पाने किंवा कोवळ्या फांद्या यांचा वापर करून हिरवळीचे खत चांगल्या पद्धतीने तयार करू शकतो. या पिकांनाच आपण हिरवळीचे खते असे म्हणतो. हिरवळीच्या खतामध्ये दोन वेगवेगळे घटक पडतात. त्याच्यामध्ये कोवळ्या फांद्या किंवा कोवळ्या पानांचा वापर करून आपण हिरवळीचे खत तयार करू शकतो. तर दुसरा गट आहे ते पूर्ण झाड किंवा पूर्ण त्याचं पीक आपण त्या ठिकाणी त्याचा वापर करून हिरवळीचे खत होतो. त्याच्यामध्ये पहिला घटक आहे तो कोवळ्या फांद्या किंवा कोवळ्या पानांचा वापर करून आपण हिरवळीच्या खताची गरज भागवू शकतो. त्याच्यामध्ये त्या झाडाचे हिरवे पाने, कोवळ्या फांद्या यांचा वापर करून ते आपल्या जमिनीमध्ये एक समान पसरवून त्या ठिकाणी जमिनीमध्ये गाळून त्याच्यापासून चांगल्या पद्धतीचे खत तयार होते. त्याच्यामध्ये ग्लेरिसिडिया, शेवरी, त्याबरोबरच एन, अंजन, करंज अशा वेगवेगळ्या पिकांचा आपण त्या ठिकाणी वापर करून त्या ठिकाणी हिरवळीचे खत तयार करू शकतो किंवा आपल्या जमिनीमध्ये वापरू शकतो. त्याच्यानंतर दुसरा आहे तो हिरवळीचे पीक. त्या पिकामध्ये आपण पूर्णपणे त्या पिकाची आपल्या जमिनीमध्ये लागवड करून त्यामध्ये आपण सलग पद्धतीने लागवड करू शकतो किंवा पिकामध्ये आपल्या जे काही मुख्य पीक आहे त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून लागवड करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण हिरवळीच्या खतासाठी वापर करू शकतो. तर या पिकांची फुलोरा येण्याच्या अवस्थेपूर्वी आपण कापणी करून त्या ठिकाणी जमिनीवर एक समान पसरवून त्या ठिकाणी नांगरटीद्वारे जमिनीखाली किंवा मातीखाली गाडून त्याचे हिरवळीचे खत आपण चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. याच्यामध्ये हिरवळीच्या खताच्या पिकामध्ये ताग, दहीचा, बोरू, त्याला आपण बोरू म्हणतो, गवार, वाटाणा, बरसीम, उडीद, मूग, चवळी, वाल अशा वेगवेगळ्या द्विदलवर्गीय पिकांचा आपण या ठिकाणी हिरवळीचे पीक म्हणून वापर करू शकतो. हिरवळीची पिके आपण लागवड करत आहे तर ते लागवड करताना हिरवळीच्या पिकांची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे याविषयी थोडी माहिती घेऊ. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हिरवळीचे पिके हे द्विदल वर्गातीलच असावेत. त्यामुळे त्यांच्या मुळाकरवी जमिनीमध्ये अधिकाधिक नत्र स्थिरीकरण करून त्या ठिकाणी आपल्या जमिनीतील नत्र वाढवण्यासाठी त्याची मदत होते. त्याच्यानंतर हिरवळीच्या खतासाठी आपण जे काही पिकांची लागवड करतो ते जलद वाढणाऱ्या असाव्या, त्या कमी कालावधीमध्ये वाढवून त्या जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या म्हणजे या ठिकाणी आपल्याला हिरवा पाला, लुसलुशीत हिरवी पाने, फांद्या यांचाच वापर करतो. त्यामुळे जे झाडं लवकर वाढतात, फास्ट वाढतात, त्यांच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त हिरवा पाला मिळू शकतो आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीचे खत मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊन त्या ठिकाणी आपण त्यांची वापर करू शकतो. त्याबरोबरच हे जास्त पानांची झाडे असल्यामुळे त्या ठिकाणी त्या आपण दाट जर पेरणी केली तर त्या ठिकाणी आपल्या पिकामध्ये हिरवळीचे खत तर मिळेलच, त्याबरोबर दुसरा फायदा म्हणजे आपल्या जमिनीवर जे काय तणांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला त्या ठिकाणी तण नियंत्रण करण्यासाठी त्याचा आपल्याला एक दुसरा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आपण त्याची जास्तीत जास्त वाढणारी आणि लवकरात लवकर जमीन झाकाळेल अशा पिकांची लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही फायदे होतात. त्याच्यानंतर जमिनीमध्ये सडण्यासाठी त्याला रसाळ पाणी, लुसलुसीत पाणी असल्यामुळे किंवा जास्त पाणी असल्यामुळे लवकर ते आपल्या जमिनीमध्ये सडतात. त्या अशा पद्धतीने आपण त्या पिकांची लागवड करून त्या ठिकाणी हिरवळीचे खत चांगल्या पद्धतीने तयार करू शकतो. त्याच्यानंतर त्या झाडाची जी मुळं आहे त्याची रचना ही तंतुमय असावी, ती जमिनीमध्ये खोल जाणारी असावी. जमिनीमध्ये खोल जाणारी असल्यामुळे जमिनीतील वेगवेगळ्या स्तरामधून किंवा वेगवेगळ्या खोलीवरून ते अन्नद्रव्य शोषून घेतात आणि आपल्या जमिनीमध्ये वरच्या थरामध्ये ते अन्नद्रव्य आणून स्थिर करण्याचे काम करतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या पुढल्या हंगामामध्ये जे काही पीक लावणार आहे त्या पिकासाठी मुबलक प्रमाणावर वरच्या थरामध्ये अन्नद्रव्य उपलब्ध होतात आणि त्या ठिकाणी आपल्या पिकासाठी त्यांचा वापर होऊन चांगले उत्पादन येऊ शकते. त्याच्यानंतर ज्याचे बियाणे सहजासहजी मिळते अशाच पिकांची लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला हिरवळीच्या पिकांची लागवड करू शकतो. त्याबरोबर मशागत पद्धतीमध्ये कमी खर्च लागणाऱ्या पिकांची लागवड करून त्याबरोबरच रोग व किडीचा प्रादुर्भाव न होणाऱ्या पिकांचा लागवड करून आपण त्यामध्ये चांगल्या पद्धतीचे उच्च प्रतीचे हिरवळीचे खत मिळवू शकतो. आता हिरवळीच्या खतांचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये का करायचा, हिरवळीच्या खतांचा वापर का करायचा हे माहीत असणे आवश्यक आहे. त्याच्यापासून वेगवेगळे फायदे होतात. त्याच्यामध्ये पहिला फायदा आहे तो आपल्या जमिनीची जी जडणघडण होते त्याची जी रासायनिक प्रक्रिया होत असते त्या प्रक्रियेसाठी या हिरवळीच्या खतांचा त्या ठिकाणी मदत होते. त्याच्यानंतर हिरवळीच्या पिकाची लागवड केल्यामुळे आपल्याला दुसरा होणारा फायदा आहे तो हिरवळीची पिके ही दाट पेरल्यामुळे त्या ठिकाणी जमीन घट्ट पकडून ठेवतात आणि पावसाळ्यामध्ये जी काय आपली जमिनीची धूप होणार असते किंवा जमिनीमधील अन्नद्रव्य वाहून जाणार असतात ते वाहून न जाता, ती माती वाहून न जाता त्या ठिकाणी आपल्या जमिनीचे धूप थांबवली जाते, अन्नद्रव्य त्या ठिकाणी जागेवर ठेवले जातात. त्यामुळे आपल्याला ते दोन फायदे होतात. त्याच्यानंतर आपल्या जमिनीची प्रत, जमिनीचा पोत आणि जमिनीची सुपीकता, त्याबरोबरच जमिनीमधील ह्युमसचे प्रमाण वाढवण्यासाठी हिरवळीच्या खतांचा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला उपयोग होतो. आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे जमिनीची जी काय जलधारण क्षमता असते ती जलधारण क्षमता वाढवण्यासाठी हिरवळीच्या खतांचा त्या ठिकाणी फायदा होतो. त्याबरोबरच हिरवळीच्या पिकांची मुळे हे खोलवर जाणारी असतात, त्यामुळे त्या ठिकाणी आपणाला खालच्या स्तरातील, आपल्या जमिनीच्या खालच्या थरातील अन्नद्रव्य वरच्या थरामध्ये आणून त्या ठिकाणी आपल्या पिकांना उपलब्ध करून दिली जातात. त्यामुळे पुढच्या पिकासाठी अन्नद्रव्यांवर जो काही खर्च होणार त्या खर्चामध्ये बचत होते. त्याबरोबरच खालील अन्नद्रव्य हे वरच्या थरामध्ये आल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याचे प्रमाण मुबलक प्रमाणावर वाढते. त्याबरोबरच जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब, ह्युमस याच्यामध्ये वाढ होते. त्याबरोबरच आपल्या जमिनीमध्ये जे काही जीवाणू असतात वेगवेगळे, त्यामध्ये नत्र स्थिरीकरण करणारे, स्फुरद करणारे, अशा वेगवेगळ्या जीवाणूंसाठी त्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब खूप आवश्यक आहे आणि तो सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये वाढत असल्यामुळे त्या ठिकाणी ह्या जीवाणूंची क्रिया जलदगतीने होते आणि त्या पिकांना आपल्या मोठ्या प्रमाणावर अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचे कार्य करतात. त्याबरोबरच ट्रायकोडर्मासारख्या बुरशींची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाढ होऊन आपल्या पिकावर जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार असतो तो टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे द्विदलवर्गीय पिके ही आपल्या हवेमधून 60 ते 70% नत्र स्थिरीकरण करतात. त्याबरोबर स्वतःसाठी जे काय आवश्यक नत्र असते ते हवेतूनच 70% घेतात आणि उरलेले 30% नत्र आहे ते जमिनीतून घेतात. त्यामुळे आपल्या जमिनीतील नत्राची जी काय अन्नद्रव्य आहेत नत्र ते टिकवून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा उपयोग होतो. त्याबरोबरच नत्र स्थिरीकरणाबरोबरच ते <clears throat> हिरवळीचे पिकंही आपल्या पिकांना जी काय आवश्यक वेगवेगळे पोषक द्रव्य आहेत त्यामध्ये स्फुरद असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, लोह असेल, हे वेगवेगळे अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये वाढविण्याचे काम करतात आणि ते टिकवून ठेवण्याचे काम करतात. अशा पद्धतीने आपण हिरवळीच्या पिकांचा जर आपल्या शेतीमध्ये लागवड केली तर त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होतात. अशा पद्धतीने आपण आपल्या शेतीमध्ये हिरवळीच्या पिकांचा वापर करून आपल्या जमिनीचा पोत टिकवून, जमिनीची सुपीकता टिकवून, त्याबरोबर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवून आपल्या उत्पादन खर्चामध्ये बचत करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो.